नमस्कार, मी सुजाता, Sujata Aaipan ह्या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजचा आपला बेबी केअर मधला टॉपिक आहे, एक महिन्याचं बाळ हे सारखं सारखं शी करतं हे नॉर्मल आहे की नाही. परंतु व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी एक तुम्हाला गोष्ट क्लिअर करते. मी कुठल्याही प्रकारची डॉक्टर वगैरे नाहीये, मी माझा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करते. माझ्या माझी आता तीन वर्षाची मुलगी आहे आणि तिच्याबरोबरचा तेव्हाचा एक्सपिरियन्स मी शेअर करते ज्यावेळेस ती एक महिन्याची होती.
पहिल्यांदा आपण बघूया की बाळाची पोटाची साईज केवढी असते. डे वनला म्हणजे पहिल्या दिवशी बाळाच्या पोटाची साईज असते एका चेरी एवढी. डे थ्रीला बाळाच्या पोटाची साईज असते म्हणजे जेवढं आपलं जायफळ असतं तेवढं. वन वीकमध्ये म्हणजे जेव्हा एक आठवडा पूर्ण होतो त्यावेळेस बाळाच्या पोटाची साईज होते एका बोरा एवढी आणि जेव्हा वन मंथ कंप्लीट होतो त्यावेळेस बाळाच्या पोटाची साईज होते एका अंड्या एवढी. आता एवढा विचार करा की डे वनला किती बाळाच्या पोटामध्ये दूध साचेल आणि पटक्यात ते प्रोसिजर ही पूर्ण पटापट होते बाळाच्या पचनशक्तीची आणि पटापट बाळाचं पोट हे खाली होतं.
लहान मुलांची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही खूप छोटी असते आणि ज्यावेळेस बाळ हे ब्रेस्ट फिडिंग करतं आणि ब्रेस्ट फिडिंग केल्यानंतर लगेच शी पास करणं हे अगदी ब्रेस्ट फिडिंग केल्यानंतर बाळाने शी करणं हे अगदी नॉर्मल आहे. आता याच्यावरती मी माझा एक्सपिरियन्स सांगेल की मी आलो म्हणजे डिलिव्हरी नंतर ज्यावेळेस मी घरी आले पण ते पाच ते सहा दिवसा सहा दिवसाचं होईपर्यंत म्हणजे ज्यावेळेस ती आठ ते दहा दिवसाची झाली तोपर्यंत ती ब्लॅक कलरची शी करायची. परंतु बारा दिवसानंतर ज्यावेळेस तिने चांगलं ब्रेस्ट फिडिंग करायला सुरुवात केलं म्हणजे ज्यावेळेस कारण की ज्यावेळेस बाळ जन्माला येतं त्याच्यानंतर बाळाला ब्रेस्ट मिल्क न देता म्हणजे ब्रेस्ट मिल्क त्यावेळेस आलेलं नसतं, मग आपण बाळाला फॉर्म्युला मिल्क वगैरे देतो आणि फॉर्म्युला मिल्क ज्यावेळेस तिचं बंद झालं बारा ते तेरा दिवसानंतर ज्यावेळेस ती चांगलं ब्रेस्ट फिडिंग करायला लागली आणि मग त्याच्यानंतर ती पिवळ्या प्रकारची शी करायला लागली आणि दाणेदार प्रकारची शी करायला लागली आणि ती लिक्विड फॉर्ममध्येच असायची. बाळ हे अडीच महिन्या होईपर्यंत, काही काही बाळांचं काही काही बाळांचं तर दीड महिन्यानंतरच थोडंसं सॉलिड शी करायला म्हणजे स्टार्ट करतं, परंतु काही काही बाळांना दोन महिने पण लागतात. आता माझ्या बाळाच्या बाबतीत सांगाल का, दोन महिन्यापर्यंत ती लिक्विड म्हणजेच पातळ शी करायची आणि दाणेदार शी करायची. परंतु एक परंतु तिचा जन्म हा असा पावसाळ्यातच झालेला, जुलै महिन्यामधला तिचा जन्म आहे आणि जसा पावसाळा चालू झाला तसं सू आणि शी खूप जास्त प्रमाणात करायची. सू तर हे जास्त मुलं करतातच, परंतु शी हे जास्त प्रमाणात करत असेल तर हे नॉर्मल आहे की नाही. ज्यावेळेस आपण पहिल्यांदाच आई होतो त्यावेळेस मग आपल्याला असं वाटतं हिला लूज मोशन तर लागलेले नसेल ना, किंवा मग काही त्रास तर होत नसेल ना, ही भीती आपल्यामध्ये असते. तर असं काही काळजी करण्याचं कारण नसतं. जर तुमच्या बाळाची शी ही पिवळी असेल म्हणजे बाळ जन्मल्यानंतर बारा ते तेरा दिवसानंतर पिवळी शी आणि दाणेदार जर शी असेल आणि मग ती पातळ जरी असली, आता तुम्ही विचार करा ब्रेस्ट मिल्क हे पातळ आहे तर बाळ हे सॉलिड कसं शी करणार, ती पातळ असेल आणि सारखी सारखी जरी करत असेल, ब्रेस्ट मिल्कला तुम्ही प्यायला घेतलं की लगेच बाळ ब्रेस्ट फिडिंग करून झालं की लगेच दोन मिनिटांनी शी पास करतं, तर ते बाळाची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही खूप छोटी आहे, बाळाची पचन क्षमता ही खूप छोटी आहे आणि ते पटापट ते पचन होतं आणि लगेच ते पास केलं जातं, कारण की बाळाला हे लवकर लवकर प्यायचं असतं, म्हणजे सारखं सारखी भूक लागत असते, सारखं सारखं प्यायचं असतं, त्याच्यामुळे बाळ हे सारखी सारखी शी पास करतं. आता अशी कोणत्या बाबतीत असं आहे की ते नॉर्मल नाहीये की आपल्या बाळाला लूज मोशन लागले हे नॉर्मल नाहीये, ही कोण कुठल्या बाबतीत कोणते असे साईन आहे ज्यावेळेस ते बाळ देतं मग आपण डॉक्टरांना विचारायला पाहिजे. त्याच्यामध्ये असं की बाळ म्हणजे बाळाच्या शीमधून जर ब्लड येत असेल, बाळाच्या शीमधून ब्लड येत असेल, बाळ जन्माला येऊन जवळजवळ पंधरा ते वीस दिवस झाले किंवा पंचवीस दिवस झाले, मग बाळाला ब्लॅक कलरची शी जर होत असेल किंवा मग बाळ हे खूप असं निपचिप पडलं असेल, झोपत नसेल, खूप चिडचिड करत असेल, एक दिवस म्हणजे पूर्ण दिवसभर झाले, रात्रभर झाले, बाळ सारखं रडत आहे, तर त्या बाबतीत लगेच इमर्जन्सी आहे आणि लगेच डॉक्टरांना कन्सल्ट करायचं आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने बाळाला औषधे हे स्टार्ट करायचे. परंतु हे सगळं जरी व्यवस्थित असेल, बाळ ऍक्टिव्ह असेल, शी चांगली पिवळी दाणेदार होत असेल, ते एकदम नॉर्मल आहे. जवळजवळ दीड महिन्यापर्यंत बाळ हे दिवसाला पाच ते सहा वेळेस शी करत असतं. आता हा मी माझा एक्सपिरियन्स माझ्याबरोबरच शेअर केलाय, पण माझ्याबरोबर माझ्या बहिणीला पण मुलगा झालेला आणि ते तिचं बाळ पण असं शी करायचं, खूप वेळेस शी करायचं. तर त्या म्हणजे बाळाच्या आजीने म्हणजे माझ्या बहिणीच्या आईने आम्हाला सांगितलेलं की मी सगळ्यांच्या बाबतीत डिकामली यूज केलेला आहे, तुम्ही डिकामली यूज करून बघ. माझ्या मम्मीला सांगायची की डिकामली यूज करून बघ, बाळ सारखं सारखं शी करणार नाही, खूप वेळेस खूप वेळेस बाळाते वगैरे धुवायला लागतं. तर मी माझ्या मम्मीला सांगितलं ही नॉर्मल गोष्ट आहे, मी याच्यावरती रिसर्च केलेला आहे, कुठल्याही प्रकारचं आपले डॉक्टर पण आपल्याला म्हणतात की बाळ सारखं सारखं हे शी करणारच आहे, बाळाचं पोट साफ होत असतं दीड दोन महिन्यापर्यंत, त्याच्यामुळं नॉर्मल असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं औषध वगैरे कुणी कोणाच्याही सांगण्यावरून देऊ नको आणि तिने दिलं पण नाही ते. आणि जर तुम्ही तुमच्या बाळाला असं डिकामोली वगैरे जर असं औषध दिलं तर मी तुम्हाला सांगते पुढे ज्यावेळेस बाळ चार पाच महिन्याचं होईल तर दिवसातून तीन ते चार वेळेस शी करण इतका बाळानंतर त्रास होतो. डिकामोली वगैरे काहीच यूज करू नका. मी माझ्या बाळाला केलं नाही, तुम्हाला खोटं वाटेल तर माझं बाळ ज्यावेळेस दोन अडीच तीन महिन्याचं झालं ना तर दररोज दुपारच्या टायमिंगला शी करायचं, म्हणजे दिवसभर न करता. जर तुम्ही चांगलं डाएट वगैरे तुमचं ठेवलं, जेवणाच्या वेळा वगैरे तुम्ही पाळल्या आणि चावून चावून जर आईनी खाल्लं तर ब्रेस्ट मिल्क पण चांगलं येतं आणि बाळ शी पण चांगलं करतं. तिचं म्हणजे जवळजवळ ती अडीच तीन महिन्याची झाली ना, दररोज म्हणजे ज्यावेळेस सकाळी मालिश केल्यानंतर दहा वाजता ती झोपली की दुपारी तीन वाजता म्हणजे दोन अडीच वाजता उठली तर दोन अडीच वाजता तिचा शी करण्याचा टायमिंग होता. इतकं छान तिचं शेड्यूल बसलेलं होतं ते तेव्हापासून बसलेलं तर आतापर्यंत आतापर्यंत पण तिचं इतकं छान हे आहे की जेवण वगैरे म्हणजे आपण जर त्याची काळजी घेतली बाळाची जेवणाची वगैरे किंवा बाळ जर ब्रेस्ट मिल्क घेत असेल, जर तुम्ही चांगलं जेवण केलं, वेळच्या वेळी जेवण केलं, चावून चुवून खाल्लं तर पण बाळाला त्रास होत नाही, बाळ छानपैकी शी करतं.
आता ह्या चार्टद्वारे आपण बघूया की बाळाचा शीचा कलर कसा चेंज होतो. ज्यावेळेस बाळ हे दोन दिवसाचं असतं त्यावेळेस डार्क हिरवा कलर करतं, पाच दिवसानंतर थोडा हिरवट कलर होतो आणि एक वीक नंतर म्हणजे एक आठवड्यानंतर बाळाची शी पिवळ्या कलरची होते. पण पिवळ्या कलरची शी कधी कधी आठ ते बारा दिवसानंतर पण होऊ शकते. बाळ जर फॉर्म्युला मिल्कवर कंटिन्यू असेल, आईचं दूध त्या ज्यांनी ज्यावेळेस प्यायला चालू केलं त्यावेळेस बाळाला पिवळी शी आणि दाणेदार शी सुरू होते. आता कोणत्या बा बाबतीत तुम्हाला काळजी घ्यायची अशी शी झाल्यानंतर? मग असा गेरू कलर जस जर गेरू कलरची शी झाली तर म्हणजे जर तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करताय, चांगलं जेवण तुमचं चांगलं आहे, बाळ असं शी करत असेल तर लगेच डॉक्टरला कन्सल्ट करायचं. थोडी हिरव्या रंगाची किंवा मग लाल रंगाची. आणि जर बाळ सफेद शी करत असेल तर बाळाच्या लिव्हरला प्रॉब्लेम आहे, लिव्हरचा डिसीज आहे, त्याच्यामुळे तुमच्या डॉक्टरबरोबर नक्की कन्सल्ट करा. आणि एकदम ब्लॅक कलरची ब्लॅक कलरची शी केव्हा करतं? एकतर पहिल्या बाळ जन्मतं त्या पहिल्या दिवशी करतं, नाही तर मग बाळ जन्मून पंधरा वीस दिवस झाले मग ब्लॅक कलरची शी करायला लागले तरी पण तुम्ही तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट करायचे आहे. हे जर साईन असतील तर मग तुम्ही तुमच्या डॉक्टरबरोबर कन्सल्ट करून आपल्या बाळाची ट्रीटमेंट करा. परंतु जर ऑदर साईन म्हणजे बाळ पिवळ्या कलरची करते तर काहीही घाबरायची गरज नाही.
काही बाळांच्याच बाबतीत असं होत असेल तर माझ्या बाबतीतला मी माझा हा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर केलाय. जर तुमचं बाळ दोन तीन महिन्याचं झालंय, आता मी रिसर्च केलाय, खूप व्हिडिओज वगैरे ऐकले, त्याच्यामध्ये असं पण सांगितलंय की सहा महिन्यापर्यंत बाळ ही दिवसातून चार ते पाच वेळेस शी करतात. पण मी माझ्या बाबतीत सांगते, माझ्या बाबतीत असं होतं की तिने फक्त दीड ते दोन महिन्यापर्यंतच अशी शी केली. दोन अडीच महिन्यानंतर दररोज ती दुपारची शी करायची, दिवसभर ती जास्त कधी शी केली नाही आणि तिला लूज मोशन पण कधी लागले नाही. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी बाळाने अडीच ते तीन वर्षाचा ज्यावेळेस अडीच ते तीन सॉरी अडीच ते तीन महिन्याचं ज्यावेळेस बाळ होतं, बाळाने चांगल्या प्रकारे शी करावं, सॉलिड शी करावं, त्यावेळेस तुमचा डाएट काय असला पाहिजे, तुमच्या डाएटमध्ये काय असलं पाहिजे, तुम्ही कसं जेवण केलं पाहिजे, याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. याला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.